नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. अवधूत वडार मृत्यू प्रकरण चौकशी सुरू आहे. ठोस पुरावे हाती लागल्यानंतर नक्की कारवाई करणार, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची ग्वाही. आशा व गटप्रवर्तक यांच्या विविध मागण्यांकरिता जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा. मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत संपाचा इशारा. आणि मिरजेत श्री अंबाबाई शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाला सुरुवात. आमदार सुरेशभाऊ खाडे आणि समितदादा कदम यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न.